सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 11, उन्हाळयातल्या भर दुपारी. अपूच्या घरापासून काही अंतरावर एक प्रचंड वटवृक्ष होता. घराच्या खिडकीतून किंवा व्हरांड्यातून त्याचा शेंडाच तेवढा दिसायचा. त्या वटवृक्षाकडे अपू सारखा बघत असायचा. जेव्हा जेव्हा तो त्या वटवृक्षाकडे पाहायचा तेव्हा तेव्हा त्याचं मन दूरदूरच्या प्रदेशात भटकून यायचं. ते प्रदेश कुठं होते, कसे होते याची तो कल्पनाही करू शकत नव्हता. त्याला वाटायचं, आई सांगते त्याप्रमाणे परीराणीच्या कथेतील देशांसारखेच ते प्रदेश असावेत. त्या दूरच्या प्रदेशांची कल्पना करता करता त्याचं मन आश्चर्य आणि आनंदानं भरून जायचं. परंतु गमतीची गोष्ट अशी की एकीकडे त्याला त्या दूरच्या प्रदेशाचीही ओढ वाटायची आणि त्याचवेळी त्याचं मन आईकडेही ओढलं जायचं. आपण कुठेतरी दूरच्या प्रवासाला निघालो आहोत आणि आई मात्र मागेच राहिली आहे असं त्याला वाटायचं. मग आईच्या भेटीसाठी तो लगेच आपल्या त्या प्रवासातून परत फिरायचा. नेहमी त्याचं हे असं चालायचं. दूर दूर उंच आकाशात एक घार वर्तुळाकार मंडल घेत असायची आणि अखेर लहान लहान होत जाऊन ती नीलूच्या घरामागील ताडाच्या झाडांपलीकडं दूर आकाशात विरून जायची. मंडल घेणारी ती घार दिसेनाशी होईपर्यंत अपूचे डोळे तिचा वेध घेत राहायचे. हळूहळू ती घारही दिसेनाशी व्हायची. मग अशावेळी अचानक कुणीतरी धक्का दिल्याप्रमाणे तो जमिनीवर आपटायचा आणि मग तो आई म्हणून हाक मारत व्हरांड्यातून आतल्या खोलीत आणि त्या खोलीतून स्वयंपाक खोलीत अशा उड्या मारत जाऊन घरकाम करत असलेल्या आईच्या गळ्यात पडायचा. आई म्हणायची, सोड सोड बरं मला, काय पोरगायस रे तू, तू मला शिवू नकोस बरं, मी स्वयंपाक करते ते तुला दिसत नाही ना? स्वयंपाक करताना हात धुण्यापूर्वी मला शिवलेलं चालत नाही, सोड सोड बरं बाळा, मी तुझ्यासाठी कोळंबी तळते आहे, तुला कोळंबी आवडते ना, तर मग जा आधी अंगणात जाऊन खेळ. पण अपू अजिबात ऐकायचा नाही. दुपारची जेवणं झाल्यानंतर तिसरे प्रहरी सर्वजया खिडकीजवळ विश्रांती घेत पडायची आणि पडल्या पडल्या काशीदासकृत महाभारताची जीर्ण पोथी उघडून त्यातील कथाभागाचं स्वतःशीच गुणगुणल्यासारखं पारायण करायची. खरं म्हणजे ती जीर्ण पोथी तिनं उगीचच उघडलेली असायची, कारण त्या पोथीतला शब्दन शब्द तिला तोंडपाठ होता. मधूनच ती दुर्गाला आज्ञा द्यायची, दुर्गा माझ्यासाठी विडा तयार कर बघू.
दुर्गाही लगेच विडा तयार करून आईच्या हातावर ठेवायची. उंच माडांच्या पलीकडे आकाशात मंडलं घेणाऱ्या घारीकडे पाहत तिच्याजवळ बसलेला अपू त्या गोष्टी ऐकत ऐकत अक्षरं गिरवत असायचा. कुरुक्षेत्रावरील युद्धाची आणि त्यातही विशेषतः कर्णाची गोष्ट त्याला फारच आवडायची. तिच्यात तो अक्षरशः रंगून जायचा. दिवस कलल्यावर सर्व जया घरकामाला लागायची आणि अपू व्हरांड्यात येऊन वडाच्या झाडाकडे पाहत उभा राहायचा. काही वेळा तो वडाच्या झाडापलीकडे दूर जिथं आकाश जमिनीला टेकलेलं होतं तिथवर पाहायचा. तिथं त्याला कर्ण दिसायचा. चिखलात रुतलेलं रथचक्र बाहेर काढण्याचा प्रयत्न करणारा महारथी कर्ण. रोज, अगदी रोज तो रथचक्र बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असायचा आणि म्हणायचा, अर्जुना थांब, माझ्या रथाचं चक्र जमिनीत रुतलं आहे, आधी ते मला बाहेर काढू दे, त्यानंतर मी पुन्हा युद्धाला सज्ज आहे. निशस्त्र योद्ध्यावर बाण सोडणं युद्धधर्माच्या विरुद्ध आहे. तू रथारूढ आहेस, सशस्त्र आहेस, तर मी या क्षणी रथविहीन आहे, निशस्त्र आहे. भात्याकडे गेलेला अर्जुनाचा हात जागीच थांबलेला पाहून त्याचं सारथ्य करणारा द्वारकेचा राजा राजकारण धुरंधर कृष्ण म्हणायचा, वा अंगराज कर्ण, तुला युद्धधर्म आठवला, हे मोठं आश्चर्यच झालं म्हणायचं. बरोबरच आहे. धर्म विसरून नीतिनियम पायदळी तुडवून अधर्मानं वागणाऱ्या तुझ्यासारख्या नीच माणसांना संकटात पडल्यावरच धर्माची आठवण होणार. तुझी एक एक धर्मकृत्य जरा आठवून पहा. निशस्त्र झालेल्या वीर अभिमन्यूला तुम्ही 6 जणांनी मिळून ठार केलं, तेव्हा धर्मयुद्धाचे नियम कुठे गेले होते? भर सभेत द्रौपदीची विटंबना झाली, ते सगळं तुझ्यासमोर घडलं, तेव्हा तुझा तो तथाकथित धर्म झोपी गेला होता का? पांडवांना जाळून मारायचं कारस्थान केलं, तरीही ठरल्याप्रमाणे वनवास भोगून परत आलेल्या पांडवांना त्यांचं राज्य द्यायचं नाकारलं, तेव्हा तुला धर्माचा विसर पडला होता का? तू मोठा योद्धा असशील, परंतु युद्ध नियम तुझ्या सोयीसाठी तयार झालेले नाहीत. नीच माणसा, ज्याने स्वतः कधीही धर्माचरण केलं नाही त्याने दुसऱ्याकडून धर्माचरणाची अपेक्षा बाळगू नये. तू केलेली पापं पाहता आज तू मृत्यूदंडालाच पात्र आहेस. अर्जुना, वेळ व्यर्थ घालवू नकोस. तो नीच नराधम कर्ण निशस्त्र आणि विरथ आहे, तोवर बाण टाक. आता अधिक उशीर करू नकोस. कर्ण जमिनीत रुतलेलं ते रथचक्र उद्धरण्याचा प्रयत्न करीत असतानाच अर्जुनाचा बाण सुटायचा आणि त्या महान धनुर्धराचा, दानशूर आणि मानवी गुणदोषांनी युक्त अशा महामानवाचा क्षणार्धात शिरच्छेद व्हायचा.
अपूला वाटायचं, माणसाचं जीवनसुद्धा असंच सुखदुःखाच्या रथचक्राला जखडलं आहे. शेवटी मृत्यू येणारच आहे. परंतु म्हणून काय झालं, त्याला धैर्यानं तोंड देणं यातच माणसाचं माणूसपण आहे. महारथी कर्ण ताठ मानेनं जगणाऱ्या त्या संघर्षशील माणसाचं प्रतीक होता. युद्धात अर्जुन जिंकला असेल, परंतु अजिंक्य ठरला तो कर्णच. त्या दुर्दैवी कर्णासाठी अपूच्या डोळ्यात सहानुभूतीचे अश्रू उभे राहत. अपू रोज कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या गोष्टी ऐकायचा, परंतु त्याला पाहिजे तेवढ्या युद्धाच्या गोष्टी त्या पोथीत नसायच्या. म्हणून ती कमतरता भरून काढण्यासाठी त्याने कल्पना शोधून काढली. वेळूच्या कामटीचे बाण आणि लवचिक वेळूचे धनुष्य बनवून तो स्वतःच सशस्त्र योद्धा बनला आणि वेळूबनाच्या पलीकडे जाऊन कुरुक्षेत्रावरील युद्धप्रसंगाचे अनुकरण करू लागला. मोठमोठ्यानं ओरडत तो म्हणाला, आणि द्रोणाचार्यांनी 10 बाण टाकले, तेही एकाच वेळी. आता अर्जुन काय करणार? त्यानेही त्याच वेळी एकदम 200 बाण टाकले. ओह, काय ते रणकंदन, काय ते युद्ध! बाणांचा अक्षरशः पाऊस पडला, इतका की त्यांच्या वर्षावाने आकाश झाकोळून गेलं. आता अर्जुन पुढे काय करणार? क्षणात त्याने आपली ढाल तलवार उचलली आणि रथावरून खाली उडी घेतली. काय पण शौर्यानं लढला तो अर्जुन. तेवढ्यात दुर्योधन तिथे आला आणि भीमसुद्धा, आणि तिथं पुन्हा घनघोर युद्ध झालं. बाणांच्या वर्षावानं आकाश झाकोळून गेलं. इतका अंधार पडला की काहीही दिसेनासं झालं. वेळू बनापलीकडील रानात नीलमणी रे यांच्या पडक्या घराजवळ हा युद्धप्रसंग सुरू होता. अजून दुपार व्हायची होती. थोड्याच वेळात द्रोणाचार्य मोठ्या अडचणीत आले. सर्व शस्त्रास्त्रांनी सज्ज असलेला अर्जुनाचा कपिध्वजयुक्त रथ त्यांना समोर दिसू लागला. कुठल्याही क्षणी अर्जुनाच्या धनुष्यातून वेगवान बाण सुटणार होते. तोच आजूबाजूला असलेले कुरुसैनिक द्रोणाचार्यांना सावधानतेचा इशारा देण्यासाठी ओरडू लागले आणि तेवढ्यात झाडीतून मोठमोठ्यानं हसण्याचा आवाज आला. तू इथं काय करतो आहेस रे अपू? अपू दचकलाच. ते महाभयंकर युद्ध जागीच थांबलं. कोण आहे म्हणून त्यानं पाहिलं तर झुडपाआड उभी असलेली दुर्गा त्याच्याकडे बघत मोठमोठ्यानं हसत होती. <laughs> वेडा आहेस की काय तू? दुर्गा म्हणाली. असं स्वतःशीच बडबडत आणि हातवारे करत इथं काय करतोयस? आणि पळत येऊन तिनं आपल्या लहान भावाला मायेनं मिठीत घेतलं. त्याचा मुका घेत ती म्हणाली, वेडा, अगदी वेडा आहेस बघ तू. आणि स्वतःशीच कशाला बोलत होतास? अपू ओशाळवाणं हसला आणि हळूच पुटपुटला, नाही, काही नाही, मी स्वतःशीच बोलत नव्हतो काही, खरंच की. दुर्गाला ती सगळी गंमतच वाटली, परंतु लगेच आपलं हसणं थांबवून तिनं अपूचा हात धरला आणि ती म्हणाली, चल आपण किनी रानात जाऊ. अपूला सोबत घेऊन दुर्गा रानात शिरली. थोडं अंतर चालून गेल्यावर एका झाडाकडे बोट दाखवत हसत हसत ती म्हणाली, ती सीताफळं पाहिलीस? त्यातली बरीचशी पिकली आहेत, पण ती काढायची कशी हाच मोठा प्रश्न आहे. तुला काय वाटतं? अरे वा, दिसली की मला. खूप खूप आहेत ग दीदी, आकडीच्या काठीनं काढता येतील. तू इथंच थांब, मी काठी घेऊन येतो. अपू काठी घेऊन आला. तिच्या सहाय्यानं त्यांनी सीताफळं पाडायचा खूप प्रयत्न केला, पण ते झाड इतकं उंच होतं की जेमतेम 4-5 सीताफळं तेवढी मिळाली. दुर्गा काठी घेऊन झाडावर चढली, तरीही फळं इतकी उंचावर लटकली होती की तिथवर तिचा हात मुळीच पोहोचेना. शेवटी तिनं तो नादच सोडला आणि ती म्हणाली, आजच्यापुरती एवढी भरपूर झाली, चल एवढीच घेऊन जाऊ. उद्या आपण आईसोबत आंघोळीला इकडे येऊ, त्यावेळी तिला सांगू, तिचा हात बरोबर पोहोचेल. असं कर, तू हा वेळू घे आणि ती सीताफळं माझ्याकडे दे. अरे अपू थांब, मी तुझ्या नाकाला चिनी गुलाबाची चमकी लावू? तिथं उतारावर चिनी गुलाबाची वेल फुललेली आहे. दुर्गानं लगेच कळ्या खुडायला सुरुवात केली आणि अपूला जवळ बोलावत ती म्हणाली, ये की इकडं, नाक बघू तुझं. दुर्गाला असं चिनी गुलाबाची चमकी लावायला फार आवडायचं. जेव्हा केव्हा ती दोघं रानात यायची तेव्हा अपूच्या नाकाला दुर्गा हमखास अशी चमकी लावायची. खरं म्हणजे अपूला हे असं मुलीसारखं मुळीच आवडायचं नाही. तसं तिला स्पष्टपणे सांगावं असं त्याला फार वाटायचं, पण तिला राग येईल अशी भीतीही त्याला वाटायची. तिच्यामुळेच तर त्याला कितीतरी प्रकारची फळं खायला मिळत होती, त्यामुळं त्याचा नाईलाज होता. जी फळं इतर कुणालाही मिळत नसत ती केवळ दुर्गामुळंच त्याला मिळायची. थोडक्यात सांगायचं म्हणजे नाकावर चिनी गुलाबाची ती चमकी लावून घेणं मुळीच आवडत नसूनसुद्धा तसं सांगायचं त्याचं धाडस होत नसे. कळी खुडताच बाहेर आलेला पांढरा चीक दुर्गानं अपूच्या नाकाला लावला आणि त्यावर चिनी गुलाबाचं फूल चिकटवलं. अपूची हनुवटी हातात धरून ती म्हणाली, बघू बरं कसं दिसतंय. अरे वा, किती छान दिसतंय. चल लवकर घरी जाऊन आईला दाखवू. नको नको, अपू विरोध करू लागला. पण अरे किती छान दिसतंय, दुर्गा म्हणाली. आणि हे बघ, फूल पडू देऊ नकोस बरं. ते दोघं घरी आले तेव्हा सर्वजया स्वयंपाक करत होती. सीताफळं पाहून तिलाही आनंद झाला. कुठे मिळाली? सर्वजयानं विचारलं. रानात. तिथं अजूनही खूप आहेत. उद्या तू आलीस तर आपण खूप सीताफळं काढू. अगदी शेंद्रासारखी पिकलीत.
आणि असं म्हणत तिच्या मागे लपलेला अपू आईला दिसावा म्हणून दुर्गा चटकन बाजूला झाली. अपूला पाहून सर्वजयाला एकदम हसू आलं. अगं बाई, ती मुलगी कोण आहे बरं? मी नाही ओळखलं. अपू लाजला आणि चटकन नाकावरचं फूल झटकत तो म्हणाला, ही दीदीच माझ्या नाकाला फूल लावते. तेवढ्यात दुर्गा आनंदानं ओरडून म्हणाली, अपू, माकडवाल्याचं डमरू ऐकू येते, चल लवकर चल, माकड नाचते वाटतं, चल पळ लवकर. दुर्गा पळाली तसा तिच्या मागोमाग अपूही पळत सुटला. परंतु तो डमरू वाजवणारा माकडवाला नव्हता, तर मिठाईवाला चिनीबास होता. डोक्यावर निरनिराळ्या प्रकारच्या मिठाईची भली मोठी टोपली सावरत आणि तोंडानं तिची जाहिरात करत तो निघाला होता. हा चिनीबास म्हणजे निश्चंडीपूर गावातलं मोठं गमतीदार पात्र होतं. त्याने खरेदी विक्रीचा व्यवसाय केला नाही अशी कुठलीही वस्तू आता शिल्लक राहिली नव्हती. अनेक उद्योग करून शेवटी तो मिठाईच्या धंद्यात उतरला होता. त्याचं हे दुकान तसं पाहिलं तर बरंच दूर होतं, त्यामुळं आठवड्यातून एकदा तो गावी फेरी मारायचा. मिठाईसोबतच तो तांदूळ आणि गुळही विकायचा. चिनीबासची खरी समस्या अशी होती की कुठल्याही धंद्यात गुंतवायचं म्हटलं तर त्याच्याकडे पुरेसे भांडवल नसायचे. त्यामुळं त्याने कुठलाही धंदा सुरू केला तरी त्याचं लवकरच दिवाळं निघायचं. मग तो कधी आसपासच्या गावांमध्ये आठवडे बाजारात दिसायचा, तर कधीकधी कित्येक दिवस अदृश्यच व्हायचा. कोणीतरी सांगायचं की तो आगगाडीतला फिरता विक्रेता झालाय, तर कोणी म्हणायचं की तो आणखी दुसरंच काहीतरी करतो. एके दिवशी पाहावं तर तो बांधकामासाठी लागणारी वाळू आणि चुना विकताना दिसायचा. लोक तर म्हणायचे की चिनीबास एक मासे सोडले तर काय वाटेल ते विकतो. उद्या दसऱ्याचा सण असल्यानं चिनीबासनं भरपूर मिठाई बनवली होती. मिठाईची टोपली डोक्यावर घेऊन तो गावभर हिंडत होता. पण हरिहरच्या घराजवळ मात्र तो मुळीच थांबला नाही, कारण त्या घरात कुणी काही घेत नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. तरीही दुर्गा आणि अपू दिसताच त्याने काही हवं का म्हणून विचारलं. अपू दुर्गाच्या तोंडाकडे आशेने पाहू लागला, पण नकारार्थी मान हलवत दुर्गा म्हणाली, काही नको. चिनीबास डमरू वाजवत भुवन मुखर्जींच्या घराकडे निघून गेला आणि त्यांच्या अंगणात त्यानं आपल्या टोपलीचं बूड टेकवलं. घरातली छोटी छोटी पोरं आनंदानं उड्या मारत ओरडत बाहेर येऊन चिनीबासच्या भोवती जमली. तसं म्हटलं तर भुवन मुखर्जी हा गावातला श्रीमंत माणूस. तो 5-6 तांदळाच्या कोठारांचा मालक होता. त्याची बायको मरून बरेच दिवस झाले होते. त्याच्या मोठ्या भावाची विधवा सेजा बहू हीच सध्या घराची मालकीण होती. तिच्या वयानं 40शी कधीच ओलांडली होती आणि तिचा तापट स्वभाव सगळ्या गावाला चांगलाच माहीत होता. चिनीबासला पाहताच सेजाबहू पितळी ताट हातात घेऊन बाहेर आली. खास दसऱ्याच्या सणानिमित्त तिनं बरीच मिठाई खरेदी केली. तिथंच भुवन मुखर्जींची मुलं आणि तिचा स्वतःचा मुलगा सुनील हाही उभा होता.
तिनं त्यांच्यासाठी सुद्धा मिठाई खरेदी केली. दुर्गा आणि अपू चिनीबासच्या मागे मागे तिथं आले होते. त्यांना अंगणात पाहताच सेजाबहू आपल्या पोराला घरात ढकलत म्हणाली, जा जा तिकडे जाऊन त्या व्हरांड्यात बसून खा, सणासाठी घेतली आहे, जपून खा आणि हो खाली सांडू नकोस. चिनीबासनं आपलं टोपलं उचललं आणि तो दुसऱ्या घराकडे वळाला. दुर्गा अपूला म्हणाली, चल आपणही त्याच्या मागे जाऊ. त्यांची पाठ वळते ना वळते तोच मान वेळावत सेजाभाऊ म्हणाली, मला हे असलं अजिबात आवडत नाही. भिकारडे मेले, ती पोरगी तर नुसती जन्माची भुकेली आहे, सारखी इथं तिथं ढुंकत असते. तिचं वागणं तर पहा, विकत घेता येत नसेल तर घरात बसावं. आई तशी पोरटी, दोघी अगदी सारख्याच आहेत. सेजाबहूचं ते बोलणं ऐकून अपू खूपच दुखावला. थोडं अंतर पुढं गेल्यावर त्याची समजूत घालत दुर्गा म्हणाली, जाऊ दे रे अपू, मनाला लावून घेऊ नकोस, नाहीतरी त्याची मिठाई एवढी काही खास नसते. रथोत्सवाचे दिवस आता जवळच आलेत, तेव्हा ना बाबा घरीच असतील, त्यावेळी मी त्यांच्याकडून 4 आणे घेईन, 2 तुझ्यासाठी आणि 2 माझ्यासाठी, तेव्हा आपण भरपूर मिठाई घेऊ. अपूनं थोडा वेळ विचार केला आणि त्यानं विचारलं, रथोत्सवाला अजून किती दिवस राहिले आहेत ग दीदी?